कोई भी बड़े बड़े प्रोजेक्ट आते हो तो गुजरात में जाते हैं, महाराष्ट्र को उपेक्षित होते जा रहे हैं. लेकिन मौजूदा जो सरकार है, वो सरकार के द्वारा ये इन कार्यक्रमों को मिलने का कोई कोशिश नहीं हो रही. ये सरकार प्रजातंत्र से नहीं बना है, ये सरकार टूट तोड़ फोड़ की सरकार है. सो भ्रष्टाचार के रास्ता से जो बनाई हुआ है सरकार के खिलाफ लोग सोच रहे हैं. चुनाव नजदीक है, इसलिए उन्होंने कुछ कार्यक्रम अपनाया, उसके बारे में पीसीसी अध्यक्ष आपसे बताएंगे. जो भी कार्यक्रम वो सरकार के द्वारा करना चाहते हैं वो चुनाव के लिए. वो जानते हैं कि एक महीने के बाद सरकार नहीं तो 2 महीने के बाद सरकार बदलेगा, इसलिए उन्होंने बड़े बड़े वायदा दे रहे हैं. लेकिन महाराष्ट्र का जनता इसके बारे में समझते हैं. अभी 2 साल सरकार थे, वो 2 साल हो गया और 2 साल में कोई जनता के लिए कोई कार्यक्रम नहीं दिया. इलेक्ट्रिसिटी का रेट बढ़ाते जा रहे हैं. इलेक्ट्रिसिटी किसानों को और बाकी लोगों के लिए बहुत भार है. किसानों की समस्या में कोई हल नहीं हो रही. किसानों के ऋण माफ करने के लिए कोई कदम नहीं उठाया. देखिए, इसलिए लोग साधारण आम लोग सरकार के खिलाफ है. सरकार ने जनता की समस्याओं को देखने के लिए, उसको हल करने के लिए कोई कदम नहीं उठा रही. इसलिए कांग्रेस पार्टी और पीसीसी अध्यक्ष आपको बताएंगे हम कोई क्या क्या कार्यक्रम अपना रहे हैं. मैं आपको एक बात बताना चाहता हूँ, महाविकास आघाड़ी एक साथ चुनाव लड़ेंगे. हमने सीट डिवीजन के बारे में एक बार चर्चा हुआ. आने वाले दिनों में भी हमारे तीनों पार्टियों के नेता लोग बैठ करके इसमें तय करेंगे. कोई समस्या नहीं होगा. जनता के भावनाओं को समझ करके, जनता के आकांक्षा और प्रतीक्षाओं को लेकर के महाविकास आघाड़ी जिम्मेदारी के साथ काम करेंगे. हम लोग आगे जनता के लिए काम करने का निर्णय किए. इसलिए हमने आज ना लातूर, उस्मानाबाद और बीड, ये 3 डिस्ट्रिक्ट का कार्यकर्ताओं से मिला है. उनमें बड़ा उत्साह है, उनके मन में जो भावना, वो भावना प्रोत्साहन जनक है और हम लोगों को बड़ा खुशी की बात है कि वो लोग एक साथ मैदान में उतर रहे हैं. हमारे सारे नेता कार्यकर्ता एक होकर सारे मतभेदों को दूर करके एक साथ मैदान में उतरने का निर्णय किया.
ज्याप्रमाणे आदरणीय आमचे राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेबांनी जे काही सरकारच्या वास्तविकतेबद्दलची जी काही भूमिका मांडली, आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्र हे गड्ड्यांचं राज्य झालेलं आहे. ग्रामीण भागात रस्ते राहिले नाहीत, शहरी भागातही तीच परिस्थिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीला आपण पाहिलं की एकीकडे विकासाचा गाजावाजा करणारं महाराष्ट्रातलं सरकार विकासाच्या नावाने राज्याच्या जनतेवर 10 लाख कोटीचं कर्ज करून ठेवलेलं आहे. अटल सेतूलाही तडे गेले, जे यांची समृद्धी म्हणजे महाराष्ट्राच्या समृद्धीचं नाव सांगून, महाराष्ट्राच्या जनतेचं समृद्धीचं नाव सांगून समृद्धी रस्ता त्यांनी तयार केला, त्या समृद्धीच्या मार्गालाही तडे गेले. अनेक असंख्य लोकांचा मृत्यू त्या रस्त्यावर झाला. अनेकदा आम्ही त्याची सूचना देऊनही सरकार ऐकायला नाही, कारण की हे भ्रष्टाचारामध्ये मग्न असलेलं सरकार, एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं सरकार आणि अजित पवारांचं सरकार आपण महाराष्ट्रात पाहतो आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या महाराष्ट्रामध्ये चालत असताना एक काळ होता की महाराष्ट्रातला यवतमाळ जिल्हा हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं केंद्रबिंदू होतं, पण आता मराठवाड्यात सुद्धा त्या झपाट्यानं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या त्याचं लोन कोल्हापूरपर्यंत, कोल्हापूर हे जिल्हा आमचा प्रगत जिल्हा होता, पण त्याचं लोन कोल्हापूरपर्यंत पोहोचलं. केंद्र सरकारच्या धोरणाच्या चुकीचे धोरणं, शेतकऱ्यांच्या विरोधातलं धोरण, राज्यातलं सरकारचं शेतकरी विरोधी धोरण, या सगळ्या धोरणाच्या विरोधात अन्नदाता आत्महत्या करताना महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे. बेरोजगारांचे काय हालत आहे तेही आपण पाहतो आहे. आम्ही सांगितलं की पावसाळ्याच्या काळामध्ये पोलीस भरती आपण करू नका. आज आपण राज्यामध्ये अनेक भागामध्ये पोलीस भरती चाललेली आहे. आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या लाडक्या मुली त्या पोलीस भरतीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. काय त्या लाडक्या बहिणींची, त्या लाडक्या मुलींची अवस्था आहे आपण मीडियामध्ये बघतोय, आपणही पेपरमध्ये पाहतोय की त्यांना राहायला जागा नाही, कुठे व्यवस्था नाही, कुठं बस स्टँडवर आमच्या त्या मुली झोपतात आहेत, आमचं कुठं रेल्वे स्टेशनवर झोपतायत, फुटपाथवर झोपतात आहेत, अशी परिस्थिती आहे. एकीकडे लाडल्या बहिणीची कहाणी सांगायची आणि मताच्यासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की तुम्ही बटन आम्हाला दाबले नाही तर ही योजना बंद केली जाईल. म्हणजे या सरकारची लाडकी बहीण फक्त मतासाठी आहे हे त्यांच्या तोंडातून आता बाहेर आलेलं आहे. हे आजच त्यांचं वक्तव्य पुढे येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या व्यवस्थेच्या बाबत शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा तर करच झाला. ज्या जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री राहतात त्या बीड जिल्ह्याच्या बाजूच्याच बीड जिल्ह्यामध्ये, त्या एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 886 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि त्यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री झाले तेव्हापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. हा योगायोग आहे की त्या कृषी मंत्र्यांच्या धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, हे त्या ठिकाणी संशोधनाचा भाग आहे. म्हणजे आम्ही त्याला या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं राजकारण आम्ही करत नाही, हे कोणालाही भूषण होऊ शकत नाही. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या बाजीच्या देठाला धक्का लागला तरी हात कलम करेल, हे शेतकऱ्यांबद्दलची आस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात, शेतकऱ्यांच्या बद्दल सरकारला बोलायला सुद्धा तयार नाही. परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला, आपल्या वाचनात गेला असेल काही गेला नाही, कारण की आता तर सरकारच्या विरोधात बातम्या टाकायच्या नाही असं काही ठिकाणी आता चर्चा सुरू झालेली आहे. मग परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याला द्यायला पैसे तुम्हाला नाही आणि जाहिराती द्यायला 270 कोटीच्या हजारो कोटीच्या जाहिराती तुम्ही देतात आहेत, खिरापत वाढत आहे, असा वाक्य हे मी खिरापताचं वाक्य मी नाही बोलत आहे, हे माननीय हायकोर्टाने परवा सांगितलंय. तरी हे सरकार माननीय हायकोर्टाला सुद्धा ऐकायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून असं निर्ढावलेलं सरकार, भ्रष्टाचारी सरकार, 50% सरकार, जसं कर्नाटकातलं 40% सरकार होतं तसं महाराष्ट्रातलं 50% सरकार, जाती जातीमध्ये भांडण लावून राजकारण करणारं सरकार, हे महायुतीचं भाजप प्रणित सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, हे सत्तेतून बाहेर घालवणं हेच जनतेचा कोल आहे. मी मगाशी सांगत होतो की 185च्या वर महाविकास आघाडीच्या जागा येतील अशा पद्धतीचे सर्वे यायला लागले आणि ते आकडे वाढू शकतात, कमी नाही होणार, हे 100च्या आतमध्ये राहतील. इतका प्रचंड चीड, प्रचंड राग या भाजप प्रणित महायुतीच्या सरकारच्या बद्दल जनतेमध्ये आहे. आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मी याच्यासाठी हे वाक्य जाणीवपूर्वक बोलतो की महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातच्या जे दोन राज्यकर्ते बसलेले आहेत त्यांच्या इशाऱ्यावर गुजरात धार्जनी हे सरकार करण्याचं काम हे लोक करतात. आणि यांनी तर बोलून दाखवलं, जेव्हा एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि छत्रपती संभाजीनगरला आले, त्या ठिकाणी ते म्हणाले की आमच्या आका ते आहेत, आम्ही त्यांच्या हाताखाली आम्ही आहोत. म्हणजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला राज्यातला मुख्यमंत्री या गुजरातच्या आकांच्या आधार याच्यावर त्यांची महाराष्ट्राच्या जनतेला वाऱ्यावर सोडून सत्ता भोगायची नियत असेल ती त्याच्यातून स्पष्ट होती आहे. त्यामुळे या सरकारचं सत्तेतून उच्चाटन करणं आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र निर्माण करणं हा काँग्रेसचा उद्देश आहे, महाविकास आघाडीचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलेलो आहोत. या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल की प्रत्येक विधानसभेमध्ये एक अर्ज नाही, असंख्य अर्ज उमेदवारांचं त्या ठिकाणी आमच्याकडे पक्षाकडे आलेले आहे. प्रत्येक जागा जिंकण्याची हमी आम्हाला त्या भागातले कार्यकर्ते देतात आहे. मग बीडमध्ये असो, धाराशिवमध्ये असो किंवा आमच्या लातूरमध्ये असो, या सगळ्या ठिकाणी त्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना आम्हाला ते अनुभवलंय. एक मोठा उत्सव, आनंद आणि भाजपला आणि भाजप प्रणित सरकारला, एकनाथ शिंदेच्या सरकारला आम्ही सत्तेतून बाहेर काढण्याची हिंमत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाली आणि म्हणून आमचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेबांनी त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे. आपण प्रश्न विचारू शकता.
तर मुस्लिम समाजाने प्रत्येक जिल्ह्याला एका विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व पाहिजे अशी मागणी आपल्याकडे केली आहे. काय काँग्रेसचा विचार आहे?
स्वाभाविक आहे की उमेदवारांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. काँग्रेसने ठरवलेलं आहे की जे सर्वेमध्ये नाव येईल, जनतेतून ज्याचं नाव येईल त्याला तिकीट देण्याचा निर्णय केलेला आहे. आम्ही जातीला, धर्माला आधारित तिकीट देणार नाही. लोकांचा कौल ज्या आमच्या उमेदवाराच्या बाजूने असेल, जो सर्वेमध्ये नाव येईल त्याला आम्ही तिकीट देऊ, असा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे.
राज ठाकरे म्हणतायत की आरक्षणच नको, आंबेडकर म्हणतायत की मराठा समाजाला बदनाम करू नका. काय नेमकं?
आम्ही दोन्ही लोकांच्या बद्दल कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही हे काँग्रेसने मत ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलचा प्रश्न आम्हाला विचारू.
तुमची प्रतिक्रिया आहे?
हा,
मराठा आरक्षण संदर्भात, मराठा आरक्षण संदर्भात काँग्रेस पक्षाची
हा बघा, आमची भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे आणि ते काल ते जेव्हा लोकसभेमध्ये त्यांनी मांडली, रस्त्यावर पण मांडली. लोकसभेत मांडत असताना भाजपने त्यांची टिंगल नाही केली. त्यांनी देशातल्या ओबीसी समाजाची, देशातल्या शेड्यूल कास्ट समाजाची, देशाच्या आदिवासी समाजाची, भटक्या विमुक्त जातीची, मराठा समाजाची टिंगल या भाजपच्या लोकांनी लोकसभेमध्ये केलेली आहे. राहुल गांधीजी या देशातल्या प्रत्येक जातीला त्यांच्या मागासपणाप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची जाती जनगणना झाली पाहिजे, ही राहुल गांधीची सार्वजनिक भूमिका आहे. नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही जनगणनाच करणार नाही आणि भाजपवाल्यांनी ज्या पद्धतीची टिंगल राहुल गांधीची केली, ही राहुल गांधीची नाही, या देशातल्या बहुजनांची टिंगल केलेली आहे. आणि त्याच्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. आणि राज्यातलं सरकार मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावून राजकीय पोळ्या शेकतात आहेत. मी मगाशी सांगितलं की अर्धे मंत्री जरांगे पाटला बरोबर, अर्धे मंत्री हाकेचं लक्ष्मण हाकेंच्या बरोबर, असं हे मंत्रिमंडळ वाटून या म्हणजे मंत्रिमंडळात दोन भाग होऊ शकतात. मंत्रिमंडळाच्या बैठकीत याचं एकमत होऊ शकत नाही. विरोधी पक्षाच्या लोकांना म्हणतात की तुम्ही आमचं मत, आम्हाला मत द्या, तुमच्यातच एकमत नाही. कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायचा असतो, रस्त्यावर घ्यायचा नसतो निर्णय. सरकारमध्ये तुमचा जो पाशवी बहुमत आहे, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? तुम्ही मतदान मागताना 2014 मध्ये सांगितलं होतं धनगरांना आरक्षण देऊ, मराठ्यांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, तुम्ही सांगितलं होतं. यांनी मागितलं नव्हतं, समाजाने मागितलं होतं, तुम्ही सांगितलं होतं. 10 वर्ष तुम्ही सत्तेत आहात, केंद्रात आणि राज्यात आहात, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? आम्हाला प्रश्न कशाला विचारता? त्यांनी उत्तर द्यावं त्या समाजाला. पण महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा वाद करून आमच्या या महाराष्ट्राच्या एकात्मेला कोणी छेद लावण्याचा प्रयत्न करत असेल तर काँग्रेस हे सहन करणार.
सरकारमध्ये एकवाक्यता नाही म्हणताय तुम्ही, विरोधी पक्षात एकवाक्यता आहे का मराठा आरक्षणाबद्दल?
आमच्यात एकमत आहे ना, आमच्यामध्ये एक वाक्यता आहे. मी शिंदे साहेबांना विचारा आणि त्या फडणवीसांना विचारा, आम्ही ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक घेतली त्या बैठकीमध्ये शरद पवार साहेब पण होते, उद्धव ठाकरे साहेब पण होते, आम्ही पण होतो. त्याच्यामध्ये एकमताने आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांना सांगितलं की आपण बिलकुल पुढे जा, आम्ही तुमच्या सोबत.
ज्यावेळेस सरकारने चर्चा बोलवली ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाजाला घ्यावं की नाही, मग त्या चर्चेला बहुसंख्य विरोधी पक्षातले नेते अनुपस्थित का होते? मग
विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं. अधिवेशनापेक्षा आम्ही विधानसभेतही अधिवेशनामध्ये सरकारला विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला एका तिकडे बोलावलं होतं, तिकडे बोलवण्यापेक्षा विधानसभेत चर्चा करा ना.
कायदा करावा लागेल तर कायदा करू. फडणवीसांनी केला ना कायदा, पण सुप्रीम कोर्टाने कसं फटकारलं यांना सांगितलं ना. त्याच्यामुळे माझा असा मुद्दा आहे की विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं, त्या अधिवेशनाच्या काळात वेगळी मिटिंग बोलवण्यापेक्षा सरकारने विधानसभेत भूमिका मांडायला पाहिजे होती. आम्ही त्यांचं समर्थन करायचं, चुकीचं असेल वाईट असेल त्याचा विचार केला असता आणि तिथंच सभागृहात बोललो असतो. हाऊस चाललो होतो ना, त्यावेळी विधानसभा चालू नसेल आणि त्यावेळेस यांनी आम्हाला बोलवलं असतं आणि आम्ही गेलो नसतो तर आम्ही दोषी असतो. पण तुम्ही आता मुंबईतल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या देवस्थानाच्या जमिनी विकल्यात. आता मुसलमानांचा शब्द काढला तर त्यांचा वक्फ कायदा रद्द करून त्यांचाही सगळं बर्बाद करायचं आहे. अहो हिंदूला नाही सोडलं तुम्ही, आता मुसलमानांच्या बाजू सोडलं, त्यांच्याही जमीन विकायची का? काय चाललं काय देवस्थानामध्ये?
बरं, लोक
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये साईबाबाचं देवस्थान, सिद्धिविनायकांचं देवस्थान, आपलं विठ्ठलाचं देवस्थान, हे सगळ्यात मोठे देवस्थान. हे कोणाच्या काळामध्ये त्याला सरकारने त्याला ताब्यात घेतलं? काँग्रेसच्या काळात घेतलं. यांनी काय ताब्यात घेतलं आणि सगळे त्याच्यातले पैसे त्याची कशी उधळपट्टी आली त्यांना माहितीच्या अधिकार मागून त्याच्यात तुम्ही लोक पण यांनी आपल्या हिंदूच्या श्रद्धेतले पैसे देवाच्या मंदिरातली पैशाची विल्हेवाट लावलेली आहे. कुठं कुठं लावलेली. आता आमचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आतापासून सांगतो, येऊ द्या याला आम्ही या फडणवीस सारखं चक्की पिसिंग नाही सांगणार मी आणि मग दोस्ती करणार नाही. आमचं ठरलेलं आहे, याचं सगळं आम्ही श्वेतपत्रिका जाहीर करू आणि हे सगळ्याच्या सगळे याला नाही टाकलं जेलमध्ये आम्ही लोकांनी तर
संकेत देत आहेत, कसा कसा आता येत्या विधानसभा
लोकशाहीमध्ये कोणालाही निवडणुका लढायचा अधिकार आहे.
कोणाला फायदा होईल?
आम्ही फायदा आणि तोटा बघत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाने गेले अनेक वर्ष या देशावर आणि राज्यामध्ये सत्तेमध्ये जनतेचा आशीर्वाद काँग्रेस पक्ष राहिला. त्यांनी या संविधानाचं रक्षण आणि लोकशाहीचं रक्षण केलं, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सातत्याने घेतलेली आहे. त्यामुळे तोटा फायदा हा काँग्रेस बघत नाही. लोकशाही सुरळीत चालावी, संविधान सुरक्षित, त्याला एकदम सुरक्षेचं कवच राहावं आणि संविधान आमचा कायम राहावं, हेच आमचं प्रयत्न आहे. त्यामुळे राजकारणात कोण उभा होतो कोण नाही याची चिंता करण्यापेक्षा लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभं राहायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे तोटा नफा हे बघण्याचं काम काँग्रेस बघत नाही.
आघाडीमध्ये एक मिनिट, आघाडीमध्ये निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री पदाची दावेदारी आपल्याकडे होती आहे, तर नेमकं काही ठरलंय का मुख्यमंत्री पदाचं?
<laughs> हे बघा, मी तुम्हाला आज क्लिअर सांगतो आणि पुढच्या काळात सुद्धा आम्ही कोणालाच कुठल्याही जिल्ह्यात उत्तर देणार नाही.
तिन्ही पक्षामध्ये रस्सीखेच दिसते मुख्यमंत्री.
आता तुमच्या माध्यमातून पूर्ण राज्याला आम्ही सांगून देतो, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत. हे ज्या काही बातम्या येतात, संजय राऊतांची माझं सकाळी बोलणं झालं, त्याचं मला विचारलं काही लोकांनी प्रश्न, संजय राऊत म्हणाले मी असं काही बोललो नाही. आज मुख्यमंत्र्यापेक्षा महाराष्ट्राचं जे काही धर्म, महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान विकायचं काम या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारने जे सुरू केलेलं आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणं हे आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काम आहे.
नानाभाऊ,
महाविकास आघाडी आल्यानंतर आमदारांच्या मधून जो कोणाला मुख्यमंत्री करायचं ते नंतर बघू, त्याची लढाई आमची नाही आहे. महाराष्ट्राला वाचवणं ही आमची लढाई आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमची ही क्लिअर भूमिका आहे, तिघांची आहे. त्यामुळे आता हे प्रश्न आणून या महायुतीच्या सरकारचा भ्रष्टाचार, 50% कमिशनाची, त्यांच्या रोजच्या भ्रष्टाचाराची, आता प्रसिद्धीला ते लोक एक एक कर्ज घेतात आहे. मी तुम्हाला आता अनेक वर्ष, मी बाळासाहेब तर आमचे सिनियर आहे, मी विजय वडेट्टीवार, अमित भैया, बंटी पाटील असे आम्ही आहोत. तुम्हाला बजेट अधिवेशन जेव्हा होतं त्या बजेट अधिवेशनामध्ये जे काही सरकार बजेट आणतं त्याला चर्चा होते, त्याला मान्यता आम्ही देतो. बजेट झाल्यानंतर, मान्यता झाल्यानंतर तातडीनं एका सेकंदाच्या नंतर 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या, ज्याला इंग्रजीत सप्लिमेंटरी बजेट म्हणतात, एका मिनिटाच्या नंतर मांडलं. हे देशातलं पहिलं राज्य असेल, हे कंगाल राज्य, सप्लिमेंटरी बजेट मांडला 94,000 कोटीचा. पैसे नाही तुमच्या तिजोरीत, 20,000चं म्हणजे तुटीचा बजेट राज्य सरकारने मांडला होता. हे बजेट 20,000 कोटीचं तुटीचं बजेट आणि पुन्हा 94,000 कोटी रुपये सप्लिमेंटरी बजेटला मागतात. और किती कर्ज घेणार तुम्ही? मगाशी सांगितलं चेन्नीथला साहेबांनी की लाईटचे बिल वाढली. हो, आता या महिन्याचे जे त्याला 2 बल्ब जातात, त्याच्या घरी एक पंखा जाते, त्याला 4,000चे बिल आले. त्या भगिनी आता त्या लाडल्या बहिणीची काय हालत या लोकांनी केली? महागाई, हे सगळं कर्जामुळे महागाई वाढलेली आहे. आमची भूमिका राहील की राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर महागाई सुद्धा कमी करू, आम्ही काटकसर करू, अशी उधळपट्टी आम्ही नाही करणार यांच्यासारखी. यामुळे राज्य फार अडचणीत गेलेलं आहे आणि म्हणून माझं आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे, मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही जाऊ. आमची भूमिका महाराष्ट्राला वाचवण्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देण्याची भूमिका आमची आहे.
पृथ्वीराज Chavan म्हणतायत ज्याचे
Thank you.
मराठवाड्याने एक मिनिट,
जास्त जागा, एकच मिनिट, ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं तुमचे नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणतात.
बाबांचं तसं म्हणणं नाही आहे बाबा, ते त्यांनी महाविकास आघाडीत म्हटलेलं आहे, त्यामुळे आता ते त्याला दृष्टी लावू नका तुम्ही त्या विषयाला. हा,
मराठवाड्याने काँग्रेस पक्षाला 3 खासदार दिलेत सर.
परंतु जागा वाटप समितीच्या ह्याच्यामध्ये मराठवाड्याच्या एकाही सदस्याला त्याच्यामध्ये स्थान दिलं नाही, म्हणजे हे काय समजायचं आहे?
मी मराठवाड्यातलाच आहे.
नाही, समिती जागा वाटपाच्या समिती
एक बघा, मला मी सांगितलं, हे माझ्या राजकीय गुरुचं जन्मस्थान आणि कर्मस्थान असं मी जाहीरपणे कुठे पण बोलतो, इथंच नाही बोलत. हे का ना, मी तुम्हाला सांगतो की आता आम्ही जी रणनीती केलेली आहे त्याच्यामध्ये आता 3 खासदार निवडून आले, तुम्हीच सांगितलं. आता आणले की नाही सिरियल तुम्हाला बघा, आता निकाल तुमच्याच बाजूला लागेल, मी तुमच्याच बाजूला आहो. त्याच्यामुळे तुम्ही असं काही मार्ग चुकीचे प्रश्न विचारून मराठवाडा आणि हे वेगळं करू नका.
नाही ना, काँग्रेसचे ना
मराठवाड्याची धुरा आता कुणाला देणार?
हा?
मराठवाड्यामध्ये आता यानंतर हे
तुम्हाला आता आम्ही <laughs>
नानाभाऊकडेच राहणार आहे.